तुमच्या घरी पण हाच प्रॉब्लेम आहे का? दुधीची भाजी खाल्ली जात नाही, पण दुधीमध्ये आपल्याला बरंच काही हेल्थसाठी बेनिफिट आहे. जसं की आपल्याला दुधीमधून विटामिन सी भेटतं, झिंक त्याच्यामध्ये अवेलेबल असतं आणि विटामिन सीमुळे आपली स्किनला पण खूप काही बेनिफिट असतात. ह्याने आपली स्किन पण ग्लो होते. त्यामुळे दुधी खाणं खूप गरजेचं आहे. पण दुधीची भाजी बोलली की घरामध्ये सगळ्यांचं तोंड मुरडतं. त्यामुळे मी आज विचार केला दुधीची भाजी न करता चला दुधीचा हलवा होईना, जेणेकरून काही का होईना दुधी पोटात जाईल, म्हणून मी हे आज बनवणार आहे मस्त असा दूधी हलवा. खायला खूप मस्त लागतो आणि मुलं पण हे आवडीने खातात. भाजी बोललं की त्यांचं तोंड एकदमच असं मुरडून जातं की भाजी बोलले की खायचं मन नाही. चला मग पटकन वळूया दूधी हलव्याची रेसिपीकडे. इथे मी दूधी हलवा बनवण्यासाठी मोठा एक अर्धा किलोचा दुधी घेतलेला आहे. त्याला आपल्याला व्यवस्थित धुवून, स्वच्छ असं धुवून वरची साल काढून घ्यायची आहे आणि 2-4 भाग करायचे आहे व बाजूचे दोन्ही भाग आपल्याला कट करून टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे दोन्ही भाग कट केल्यानंतर मधून असा कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आतली बी आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे, आतल्या बी नाही घ्यायच्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन्ही बाजूने कट करून आपल्याला हे मधून असं काढून घ्यायचे बी. अशा प्रकारे आपल्याला जे बाकीचे दुधीचे तुकडे आहेत त्याचं पण आपल्याला बी अशा काढून घ्यायच्या आहे. व्यवस्थित सगळ्या बी काढून घ्यायच्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं बी काढून क्लीन करून घ्यायचं आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला बाकीचं पण काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी सगळ्या दुधीचे 4 तुकडे करून, 4-5 तुकडे करून त्याचे सगळ्या आतल्या बी काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे किसून घ्यायचं आहे किसणीवर. किसणीनेच आपल्याला किसायचं आहे किंवा तुम्ही बोलाल की छोटे छोटे चॉप करून घालायचं, तसं घालायचं नाही. त्याची जी टेस्ट आहे ती एवढी चांगली नाही लागत. किसलेला जे दूधी हलवा आहे ना तो मस्त असा खायला मस्त लागतो. हे बघा, अशा प्रकारे सगळं आपण इथे दुधी किसून झालेलं आहे. त्यानंतर मी इथे कढईमध्ये 1 2 3 चमचे तूप गरम केलेलं आहे. आपल्याला इथे जास्त तूप घालायची गरज नाही. 1-2 चमचे, जर छोटे असेल तर 2 चमचे घाला, मोठं असेल तर 1 चमचा तूप घातलं तरी बस इनफ होतं हा. आणि त्यानंतर आपल्याला हे तुपामध्ये परतून घ्यायचं 1 2-4 मिनटं व्यवस्थित असं जे आपण किसलेला दुधी आहे तो परतून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आणि पूर्ण असा हलकासा कलर ह्याचा चेंज होतो तुपामध्ये आपण परतून. आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची, कारण दुधीमध्ये बऱ्याच प्रकारे त्याच्यामध्ये ना कसं पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्याला हे फास्ट गॅसवरच फिरवून घेतलं तरी पटकन पाणी सोकून घेतं. मग इथे मी मोठा 1 ग्लास दूध ॲड केलेला आहे, म्हणजे हे पाव लिटरच्या जास्त आणि अर्धा लिटरच्या थोडंसं कमी एवढं मला दूध इथे लागलेलं आहे. म्हणजे मोठा मी 1 ग्लास दूध घातलेला आहे. दूध घालून पण आपल्याला हे व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं ड्राय होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. एक 5-6 मिनटं हे ड्राय व्हायला लागतात. तर कंटिन्यू असं फिरवत राहायचं आहे, नाहीतर दूध घातले तर आणि तुम्ही दूध आहे म्हणून फिरवलं नसेल तर ते खालून जळणार, मग ते दुधी हलव्याचा जे टेस्ट आहे ते अगदी बिघडून जाणार. त्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. दूध घालून थोडंसं ड्राय झालं की मी इथे 1 वाटी साखर घातलेली आहे. 1 वाटी साखर इनफ आहे. मग गोडीला पण हा व्यवस्थित होतो, पण तुम्हाला कमी जास्त करायचे असेल साखरेचं प्रमाण तर तुम्ही ते करू शकता. त्यानंतर मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट ॲड केलेले, काजू, बदाम, पिस्ता, चारोळ्या आणि मनुका. हे तुम्ही अगोदर तुपामध्ये जरी हलकेसे परतून घेतले तरी चालेल, नाही केले तरी काही हरकत नाही. असेही हे ड्रायफ्रूट खूप मस्त लागतात. आणि त्यानंतर मी एक 2-3 वेलची अशी थोडीशी टेचून घातलेली आहे. ड्रायफ्रूट का तुम्ही जसे हलव्यामध्ये वरून घातले ना तरी हरकत नाही, हे नाही घातले तरी काही हरकत नाही, ऑप्शनल आहे. पण घातले की जरा चव अजून वाढते, म्हणून हे ड्रायफ्रूट घालायचे. ड्रायफ्रूट घालून पण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि जे तुम्ही बघू शकता पूर्ण असं साखरेचं पाणी सुटलेलं ते पण पूर्ण असं ड्राय झालेलं पाहिजे. त्यानंतर मी इथे 1-2 चमचे असे ना दुधाची साही म्हणजे मलाई जी असते ती घातलेली. मलाई घालू शकता किंवा तुम्ही खवा घालू शकता. इथे माझ्याकडे खवा अवेलेबल नव्हता म्हणून मी दुधावरची साही घातलेली आहे. दुधावरची साही जर तुम्ही घातली ना, असं त्याच्यामध्ये ना असं खरपूस असं म्हणजे दाणेदार असा लागतो, मस्त असा टेस्ट येते त्याची दाणेदारची. म्हणून असं ना मी थोडीशी दुधाची साही घातली. तुम्ही इथे खवा घातला तरी चालेल, नाही घातला तरी काही हरकत नाही, ऑप्शनल आहे, घातला तरी काही प्रॉब्लेम नाही. हे बघा असं कंटिन्यू फिरवून आपल्याला हे ड्राय होईपर्यंत कंटिन्यू फिरवायचं, एक 5-7 मिनटं असं कंटिन्यू फिरवायचं आहे. आणि मस्त आपला असा दूधी हलवा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर पण किती छान आलेलं आहे, दिसायला खूपच मस्त दिसतो आणि खायला तर खूपच छान लागतो. तुम्ही बघू शकता थोडंसं दाणेदार असं आलेलं आहे. हे जे आपण दूध आणि वरून जे साही घालतो ना त्यामुळे हे थोडंसं असं दाणेदार असं होतं, म्हणजे जेणेकरून असं वाटतं की आपण त्याच्यामध्ये खवा घातले, पण खवा न घालता देखील हे खूप छान म्हणजे खूपच मस्त लागतो. आणि मी सांगतो म्हणून तुम्ही मस्त लागतं असं बघून बोलू नका. तर ही रेसिपी जर तुम्ही इथपर्यंत बघितली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी आवडली असेल ना तर नक्की घरी बनवून हे ट्राय करा. मुलांना तर खूप आवडेल हा दूधी हलवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.